जय शिवराय भावा. ITमध्ये जॉब करायचा तुला? अरे बिंदास कर भावा. तो व्हिडिओवर क्लिक याच्यामुळे केलं आहे, IT कंपनीत काम कसं असतंय, पुढं चालून तुला ITमध्ये जॉब करायचा आहे, बरोबर? ऐक मग, दोन्ही गोष्टी सांगणार, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, कारण दोन्ही कव्हर करणं लई गरजेचं आहे. फक्त पॉझिटिव्ह सांगितलं तर लई मोटिवेशन पोरांना येतं, लई लई. आणि फक्त निगेटिव्ह सांगितलं तर पोरं म्हणते ते आणि नुसतं निगेटिव्हच बोलतंय राव ही, मला कमेंट्स आल्यात अशा. त्यामुळे पॉझिटिव्ह प्लस निगेटिव्ह दोघं पण खुश झाले पाहिजे. ऐका, IT कंपनीमध्ये काम कसं होतं, काय होतं, तुम्ही ॲज अ फ्रेशर म्हणून गेलात तर किती दडपण असते, किती ताण असते, भीती किती वाटते, कशा प्रकारे कोड करायचा, everything I am explaining in this video. Already याचा पहिला पार्ट आपण अपलोड केला आहे, 57,000 I think views त्याला गेलेत. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक सोडतो, बघा. ऐका, पहिली गोष्ट पॉझिटिव्ह. ITमध्ये जॉब करायचं स्वप्न आहे तुझं, बिंदास स्वप्न पूर्ण होईल भावा. फक्त पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवून तुला मी हेच सांगेल, डेडिकेशन तुझं चालू आहे, बिंदास चालू ठेव. हार्डवर्किंग चालू आहे, चालू ठेव. कन्सिस्टन्सीनं सगळं चालू आहे, चालू ठेव. ओके, डेडिकेट पाहिजे भाऊ. Okay, then only you can come in the IT. Dedication ठेव, ITमध्ये लगेच येऊ शकतो. कुठलाही कोर्स कर, काही कर, फुल स्टॅक जावा कर, पायथन कर, .NET काही कर, एंट्री कर भाऊ. आता कशी करायची, काय करायचं त्याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेत. हे आहे एंट्री केल्यानंतरचं एन्व्हायरमेंट. ठीक आहे, ऐक, IT कंपनीमध्ये आल्यानंतर पोरांनो पहिली गोष्ट पॉझिटिव्ह बोलतो बघ, अजिबात लोड नसतो. As a beginner, as a fresher तुम्ही जॉईन झाले, काही नाही, काही नाही. निगेटिव्ह पॉईंट पुढं आहेत बरं का, कारण काही जण म्हणतील सर तुम्ही फक्त पॉझिटिव्ह बोललात, दुसरी बाजू सांगा पडद्यामागची, ती बाजू सांगतोय. कंटिन्यू करा लेक्चर, ठीक आहे, सॉरी व्हिडिओ, लेक्चर दे सवयमुळं. काहीच लोड नसतो भावा, काहीच लोड नाही. तुला लॅपटॉप दिला जातो, तुला पहिल्यांदा तर 2-3 दिवस प्रोजेक्टची केटी दिली जाते, नॉलेज ट्रान्सफर तुला सांगितलं जातं, हा प्रोजेक्ट आहे, असं आहे, सगळं सेटअप वगैरे सगळं सगळं करून दिलं जातं तुला, सगळं करून दिलं जातं. ओके, तुला फक्त प्रोजेक्ट समजून घ्यायचा असतो, काय प्रोजेक्ट कसा वर्क करतोय. तुझे पहिले एक आठवडाभर तर याच्यातच जाणार आहे प्रोजेक्ट समजून घेण्यात. तुला कोण काय टास्क देणार नाही, काय नाही, छोट्या छोट्या गोष्टी, बाबा असं कर तसं कर, एवढंच. ओके, सगळं म्हणजे स्टार्टिंग एकदम तुझी कसं आपण चिल म्हणतो, चिल होणार आहे. त्यामुळे एवढा लोड अजिबात घ्यायचा नाही. फक्त या पिरियडमध्ये एक गोष्ट कर, सजेशन देईल मी तुला. या पिरियडमध्ये तू नवीन आहे, बरोबर आहे, तू सगळं शिकून आलाय बाहेरून, पण प्रोजेक्ट भेटल्यानंतर तुला वाटेल की यार हे तर नवीनच आहे माझ्यासाठी, आणि असणार आहे डेफिनेटली गोष्टी नवीन तुला भेटतील. टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये तुला माहीत असलेल्या काय असतील, काही टेक्नॉलॉजी माहीत नसलेल्या असतील. जे माहीत आहे ते तर तू करशील, समजून घेशील. माहीत नाही त्याचं काय, ते तुला शिकावं लागतंय.
किंवा तू त्याच्यासाठी हेल्प घेऊ शकतो. हेल्प मागायला लाजू नको, अजिबात लाजायचं नाही. ओके, एखाद्या डेव्हलपरला जायचं, विचारायचं, भाऊ, can you tell me something about this? 2 मिनटासाठी तू तुझी हेल्प करेल किंवा तुला सांगेल रिसोर्स, इथून बघ, इथून कर. म्हणजे काहीतरी कळेल कळेल रे बाबा. गप्प बसायचं नाही, गप्प बसला संपला. गप्प बसायचं, बोलायचं. प्रत्येक डेव्हलपरसोबत मैत्री बनवून घ्यायची, सगळ्यांसोबत सगळ्यांसोबत मैत्री बनवायची. बोलका स्वभाव पाहिजे बरं का. नाही बोललं की लय अवघड आहे. त्यामुळं बोललं तरच ऐकतंय आपण म्हणून ना, ते पाहिजे. बोलका स्वभाव पाहिजे. सगळ्यांसोबत मैत्री करून घे. ते पॉलिटिक्स वगैरे ते इथं नाही सांगणार मी, ते निगेटिव्ह पॉईंटमध्ये. पॉझिटिव्ह पॉईंट चालू आहेत. सगळ्यासोबत मैत्री कर, everything is fine. मग ज्यावेळेस थोडे दिवस होतील, त्यावेळेस तुला छोटे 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 टास्क दिले जातील. मग तुला तो टास्क परफॉर्म करायचा असतो पूर्ण. काय काय डेव्हलपर दिवसभरात एकच टास्क करतात. एक 10च लाईनचा कोड पूर्ण दिवसभर, 8 तासात काय केलं, हे काय एवढा कोड, हां, पूर्ण दिवसभरात एवढाच कोड. पण तेवढा कोड लिहिण्यासाठी <laughs> त्याला दुनियाभरच्या आपण म्हणतो ना चौकशा कराव्या लागल्या असतात, दुनियाभराचं ॲनालिसिस करावं लागतं, रिसर्च करावं लागतो. Then only like he can able to develop one module or something, एक पार्ट. एवढ्यासाठी एवढं करावं लागतं. मग तुला पण छोटे छोटे टास्क भेटतील, तू करशील ते आरामशीर, चिलमध्ये लाईफ. ओके, लंच होतो, मस्त लंच वगैरे असेल, कॉफी वगैरे दोन टाईम मस्तपैकी तो घेऊ शकतो. ठीक आहे, एकदम चिल वातावरण. ओके, आता ऐक, हळूहळू हळू तुझे दिवस जसे पुढे जातील तसं तुला टास्क पण ते देतील. हे झालं ते कर, ते झालं हे कर, सांगतील तुला. अकॉर्डिंगली तुझ्या तू करायचं. लय लोड पण घ्यायचा नाही, लय लोड घ्यायचा नाही. नाही तर तू म्हणशील, नाही नाही, लय लोड घेतो मी, सांगितलं की झालं, सांगितलं की झालं. <laughs> एवढा पण लोड घ्यायचा नाही. जसं जमल त्याप्रमाणे तू कंटिन्यू कर. पण IT कंपनीमध्ये तू जे केलं आहे त्याचा रिपोर्ट तुला द्यावा लागतो दररोज. It's mandatory भाऊ. जे केलं आहे ते सांगायचं, मॅनेजरला जाऊन रिपोर्ट द्यायचा. ओके, मॅनेजर इथला असेल लोकलचं, डायरेक्ट जाऊन रिपोर्ट. सगळ्यात सकाळ सकाळ तेच असतं रिपोर्टिंग. काय केलं आज, सकाळी असतं कुठं संध्याकाळी असतं, काय केलं असतं, ठीक आहे, सांगावं लागतं. किंवा काय करणार आहे सकाळी असेल तर सांगावं लागतं मॅनेजरला. ओके, जे काय केलं असेल, you need to explain in English. इंग्लिशमध्ये सांगावं लागतं भाऊ. आता काय, I don't know बाकी छोट्या छोट्या कंपनीमध्ये कसं असेल, पण in our company English, totally English. Okay, it is the professionalism. Professional राहावं लागतंय भावा. ठीक आहे, त्यामुळे इंग्लिशमध्ये रिपोर्टिंग सांगावी लागते. बाकी पूर्ण प्रोजेक्टवर तू एकटा काम करत नसतो. पहिली गोष्ट, सगळी टीम मिळून काम करत असते. तू छोटा पार्ट करत असतो, दुसरा छोटा पार्ट, तिसरा छोटा, सगळे मिळून छोटे छोटे छोटे, कोण फ्रंट एंडला असतं, कोण बॅक एंडला, कोण API बनवतं, तर कोण डेटाबेसचा कोड लिहितं, सगळे थोडं थोडं करतं. थेंबे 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 पूर्ण ॲप्लिकेशन बनत जातं. ओके, एकदम चिलमध्ये, एकदम रिलॅक्समध्ये.
हे झालं पहिली बाजू, that is positive बाजू. आणखीन पॉझिटिव्ह बाजूमध्ये मी हे सांगेल तुला, ITमध्ये तुम्हाला पॅकेज भयानक. स्टार्टिंग फ्रेशरची 6 LPA होते, 6 LPA. आता मी एक गोष्ट सांगतो तुला, मी अशा कंपन्या बघितल्यात जिथं 60% डेव्हलपर 40 LPAवर काम करतात. 60% डेव्हलपर त्या कंपनीमध्ये किती? 40 LPA salary आहे. 40 LPA म्हणजे 40 लाख वर्षाला, मंथली अराउंड समथिंग 3 टू, लांब जाते गणित, लांब जाते, 4 लॅक मंथली. एवढ्या सॅलरी जाते एम्प्लॉईला ITमध्ये. लिटरली एवढे सॅलरी आहेत, because ते काम पण तेवढं करतायत बरं का. पॉझिटिव्ह बाजू मी सांगितलं, ॲज अ फ्रेशर तू 6 LPAपर्यंत जाऊ शकतो. नाही नाही म्हणलं तरी 4 LPA तर कुठंच नाही. म्हणजे अराउंड 40-50 थाउजंड मिळेल तुला. पण त्याच्यासाठी भाऊ डेडिकेशन लय महत्त्वाचं. परत मी त्याच पॉईंटवर येईल. ओके, ITमध्ये जॉब घ्यायचा कसा याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवले, ते बघून घेतो. फक्त घेतल्यानंतर सांगतो तुला. एवढे पॅकेजेस आहेत आणि पॅकेजेस वाढतात तुझ्या नॉलेजनुसार. So try to get knowledge. पहिलं वर्ष, दुसरं, तिसरं, 3 वर्षामध्ये भाऊ टाइमपास नावाची गोष्ट अजिबात नसली पाहिजे तुझ्या लाईफमध्ये. जेवढं नवीन शिकता येईल तेवढं येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. कंपनीत गेला तरी शिकत राहायचं, शिकत राहायचं भाऊ, हे लय महत्त्वाचं आहे. जेवढं शिकत राहशील भाऊ, 3 वर्षानंतर डायरेक्ट 12 आणि 15 लाखाचं पॅकेज घेशील तू. It's reality. त्यात असे पण डेव्हलपर आहेत, 3-3, 10-10 वर्ष असतात, 5च लाखावर, 5च LPA. Why? Because lack of skills. ते त्याच्यावरतीच करत राहतात, दुसरं शिकतच नाहीत ना. No, I don't have time. So as a beginner you need to learn every day consistently. शिकावं लागतं डेव्हलपरला. ओके, आणि तू शिकत राहा, हे माझं सजेशन असेल. आता निगेटिव्ह बाजू सांगतो आई जे थांबलेत. निगेटिव्ह बाजू म्हणजे एवढं पण काय निगेटिव्ह नाही पोरांनो. जस्ट निगेटिव्ह बाजू सांगायची गेलं तर लाईक लोड असतो बरं का. It's like really असतो लोड. ओके, कधी कधी ताणतणाव तुम्हाला भेटेल. वेळेत काम नाही झालं तर लाईक तुम्हाला मॅनेजरकडून बोलणं वगैरे खावं लागत. काही कंपनीमध्ये असतं असं. ओके, काही कंपनीमध्ये लाईक मी ज्या होतो, मी तुम्हाला सांगितलं पहिल्यांदा, खतरनाक लेवलचं होतं यार. ते बघतच नाही you are employee or you are something else. Direct शिव्यान बिव्या असलं होतं बरं का. काय याची काही कंपन्या म्हणतो मी परत एकदा, सगळीकडे नाही, और रेअरली असतात तशा, रेअरली, ज्या की एम्प्लॉईसोबत एम्प्लॉईसारखं बिहेवियर दाखवत नाहीत. ओके, एम्प्लॉय आहे भाऊ, तुझं काम करून देतोय, तू तुझ्यावर हे बिहेवियर. अशा असतात कंपन्या, असतात, असतात, आहेत बाबा, आहेत. ओके, तिथं रूड बिहेवियर केलं जातं, रूड.
रूड, एकदम रूड. काय सांगू आता, शब्द नाही तिथं, बोलता येत नाही यूट्यूबवरती, रूल्स आहेत यूट्यूबचे, राईट? त्यामुळे तुम्ही सांगू शकत नाही, असे शब्द वापरले जातात काही काही कंपनीमध्ये. दुसरी गोष्ट, तुला एवढी सॅलरी भेटते, एवढं पॅकेज भेटते, मग त्याच्यामागं नक्कीच काहीतरी असणार आहे भाऊ, एवढं कोणी द्यायला नाही आहे, राईट? त्याच्यामागं डेडिकेट होऊन सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. Then only you can survive your job. दररोज नवीन शिकावं लागतं, दररोज नवीन शिकावं लागतं, ठीक आहे. नवीन नवीन गोष्टीची माहिती घेत राहावं लागतं, अपडेट राहावं लागतं टेक्नॉलॉजीमध्ये, नाहीतर सर्वाईव्ह करणं अवघड जातं. काही दिवसानंतर असं वाटतं की यार माझा जॉब जाईल का काय, कारण तो लिमिटेड राहिला. हा एक निगेटिव्ह पॉईंट. ITमध्ये दररोज काही ना काही शिकत राहावं लागतं म्हणजे लागतं. नवीन टेक्नॉलॉजी आली, शिका, ठीक आहे. हा एक निगेटिव्ह पॉईंट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण, पॉलिटिक्स या गोष्टी पण चालतात, ओके. मग ते मॅनेजर वगैरे ते मी जास्त सांगत बसणार नाही, कारण तुम्हाला माहीत आहे, राईट? जास्त गोष्टी पण काही एक्सपोज करता येत नाहीत, ठीक आहे. There are some rules. But me around बाई सगळं तर सांगितलं आहे, काय राहिलंच काय, राहिलंच काय? एव्हरीथिंग I explain, सगळं सांगितलं मी तुम्हाला, राईट? सो ही तुमचं स्वप्न असेल, you can always come. फक्त आल्यानंतर मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या फॉलो करा, ओके. आणि आणखीन अशाच इंटरेस्टेड गोष्टी ऐकण्यासाठी, माहितीसाठी फॉलो करा आदी अँड जावाला, ओके. यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती पण aadiandjava आहे, जाऊन चेक करा. छोट्या छोट्या रील्स टाकत असतो मी, जेणेकरून तुम्हाला हेल्प व्हावी, कसं एंट्री करायची, ओके. ठीक आहे. आणखीन काय ऐकायचं आहे? फक्त एक गोष्ट सांगू, ITमध्ये आलात तर तुमची स्वप्न लवकर पूर्ण होतील. कोणतीही जे तुम्ही ठरवलं आहे, गाडी, बंगला, हे ते ते असतात, I don't know कशासाठी पाहिजे ते सगळं. सो तुमची नाहीत का मग माझा विषय वेगळा आहे, पण ते स्वप्न लवकर पूर्ण होतील, because पैसा सगळ्यात जास्त ITमध्ये फास्ट फिरतो, ग्रोथ सगळ्यात जास्त ITमध्ये फास्ट होते. ठीक आहे, चला मी थांबतो या व्हिडिओमध्ये. कोणता व्हिडिओ पाहिजे, टॉपिकचं नाव कमेंट सेक्शनमध्ये टाका. आणि जय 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 जिजाऊ, जय शिवराय. स्पॅम झालाच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.